घालण्याचा आदेश आपण मिळवलाय. हे बघा, आता सगळा मीडिया समोर आहे. सगळा ऐकून घ्या, ऐकून घ्या, मीडिया सगळा समोर आहे.
हो, ऐका ना.
दादा, याचसाठी पहिल्यांदा हा निर्णय करू शकलोय आपण. हा हा पहिल्यांदा निर्णय आपण करू शकलोय आणि सगळा मीडिया आहे. मीडिया समोर माझं एक सगळ्यांना हेच सांगणं आहे की जर वारंवार या गोष्टी होत असतील तर एकच वाघ नरभक्षक आहे असं आम्हाला म्हणता येणार नाही आणि त्यामुळे दिसणारे वाघ हे नरभक्षक आहेत असं समजून जास्तीत जास्त नरभक्षक वाघांना ही गोळी घातली गेली पाहिजे. यासाठी आपण सगळेजण आग्रही तुमच्या सगळ्यांच्या बाजूने. दुसरी जी तुम्ही मागणी केली ती मागणी आपली आहे शेड्यूल वन मधून वाघ काढण्याची. शेड्यूल वन मधून वाघ काढण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. जरी नसबंदीच्या संदर्भामध्ये आपण मागणी करतो ती गोष्ट होत असली तरी तुम्ही मी कुणी सांगू शकत नाही की उद्या वाघाची नसबंदी झाली तर त्याचं प्रमाण कमी होईल, पण म्हणून तो हल्ला करणार नाही हे सांगता येणार नाही. आणि म्हणून शेड्यूल वन मधून आधी वाघ बाहेर काढला पाहिजे आणि तो जर वाघ बाहेर काढला तर मग तो.